आता 1 लाख कोटी रुपये, आता अटल सेतू पंतप्रधानांनीच भूमिपूजन केलं, पंतप्रधानांनीच उद्घाटन केलं. आज हा प्रकल्प इथून पुढे करायचा म्हटलं तर किती लाख कोटी गेला असता. अध्यक्ष महोदय, केव्हा समृद्धी महामार्ग आज झाला, काही लोकांनी त्यावेळेस विरोध केला होता, आम्ही पण त्या विरोधामध्ये होतो. आम्हाला शेतकरी म्हणायचे नाही नाही आपल्याला विरोध करायचा आहे. मी, जयंतराव, आम्ही सगळेजण संभाजीनगरला त्या सभागृहात होतो. हे काही काही सातबारा वगैरे आणले होते. जेव्हा या महाराजांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 4 पटीचं 5 पट केलं, सगळे आमच्याकडनं निघून तिकडे गेले आणि पैसे घेऊन मोकळे झाले. तसंच शक्तिपीठाचं होणार आहे. विरोध करू नका. विकास करायचा म्हटलं तर हवेमध्ये विमानतळ होत नाही, विकास करायचं म्हटलं तर हवेतनं रस्ते होत नाही, विकास करायचं म्हटलं तर हवेत शहर होत नाही. हे आपल्याला जमिनीवरच करावं लागतं, फार तर काही बाबतीत पाण्यावर करावं लागतं, ज्याचा उल्लेख मी आत्ता केला. त्याच्यामुळं एक आपण जरी विरोधी पक्षात असलो तरी विरोधाला विरोध करण्याची भूमिका सोडून द्या. विकास बाबतीमध्ये हातात हात घालून पुढे चला. त्या ठिकाणी कुठं आमचं चुकत असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही चूक दुरुस्त करू. मी नेहमी सांगतो अध्यक्ष महोदय, जो काम करतो ना तो चुकतो, जो कामच करत नाही तो चुकल कसा? साला कामच करत नाही कसं चुकल कसा? आता कामच केलं नाही तर चुकायचा प्रश्न आलाच नाही ना. म्हणजे मी कोणाचं बोललो नाही, मी सांगतो इन जनरल सांगतो. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच मला सगळ्यांना सांगायचं, आता एक फॅमिली असती, ते घर घ्यायला देखील फ्लॅट विकत घेतात आणि कर्ज काढून घर करतात, कर्ज काढून कार विकत घेतात, परंतु त्यांच्या असणाऱ्या उत्पन्नातनं दरवर्षी त्यांचं रिपेमेंट करत असतात. त्यांनी जर ठरवलं नवीन फॅमिलीनं की बाबा मी आता नोकरी लागली, ज्यावेळेस माझी गाडीची पूर्ण किंमत एक 20 लाखाची आहे ती साठल्यावर आणि एक माझं घर 80 लाखाचं आहे ते साठल्यावर मी ती फार म्हातारा होईल हो. 1 कोटी साठायला आणि त्याची किंमत ते 1 लाखाची किंमत होईल जवळपास 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय किंमत दुप्पट होती. गणित आहे, 5 वर्षात दुप्पट होती, 10 वर्षात चौपट होती. त्याच्यामुळं असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठं काही चुकत असेल तर आपल्या सुपीक कल्पना काही असेल तर ती सांगा, ती आत्मसात त्या ठिकाणी करू. सुपीक डोक्यातनं तयार झालेली कल्पना. आणि आणखी काय म्हातारा झाल्यावर ते सरकारने पायाभूत सुविधांचा निर्मितीला प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यातनं आमचा रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न आहे, उत्पादनामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न आहे, ह्याच्यातून अर्थव्यवस्थेला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चालना देण्याचा प्रयत्न आहे. हे पण मी सभागृहाला या निमित्तानं सांगू इच्छितो.